हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे. अहिल्यानगर जिल्हा परिषदेसमोर यमुनाताई भालेरावांचे आमरण उपोषण सुरू. अहिल्यानगर जिल्हा परिषद कार्यालयासमोर सौ यमुनाताई देवराव भालेराव, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रीय दलित हक्क आंदोलन यांनी विविध अनियमितता आणि कारवाईतील विलंबाविरोधात आज दिनांक 24 नोव्हेंबर 2025 पासून आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. आज उपोषणाचा पहिला दिवस असून प्रशासनाकडून कोणतीही दखल अद्यापपर्यंत घेतलेली दिसत नाही. राहुरी तालुक्यातील पिंपरी अवघड येथे बोगस मृत्यू नोंद प्रकरणात तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच, सदस्य तसेच गटविकास अधिकारी राहुरी यांच्या चौकशीसह योग्य ती कारवाई करण्याची मागणी यमुनाताईंनी केली आहे. गटविकास अधिकाऱ्यांनी चुकीचा अहवाल देणाऱ्या तत्कालीन ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना पाठीशी घातल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. तसेच राहुरी तालुक्यातील उमरे प्राथमिक शाळेच्या तत्कालीन मुख्याध्यापिका व सध्या देवळाली प्रवरा येथील केंद्रप्रमुख निलिमा गायकवाड यांनी बोगस घरमालक दाखवून शासनाची फसवणूक केल्याचा आरोप करत संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करून घरभाडे वसूल करण्याची मागणीही करण्यात आली आहे. अद्यापपर्यंत जिल्हा परिषद प्रशासनाने उपोषणकर्त्यांची कोणतीही दखल घेतलेली नाही, अशी माहिती मिळते. Thokhashahinews24साठी शेख शफीक मनियार.
मी श्रीमती यमुनाताई देवराव भालेराव, राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलन जिल्हाध्यक्षा.
आपली मागणी काय आहे? आपण इथं आमरण उपोषणासाठी बसल्या, आपली प्रशासनाकडे काय मागणी आहे जिल्हा परिषदेच्या?
राहुरी तालुक्यातील पिंपरी अवघड येथील कैलासवासी भानुदास रखमाजी धस यांची मृत्यूची नोंद ही 7/7/2005 रोजी मुंबई येथे झालेली असून सदर त्याचीच पुन्हा नोंद 2012 रोजी पिंपरी अवघड येथे घेण्यात आलेली आहे. ह्या बोगस नोंदी या कारभारामुळे मी सदर गट विकास अधिकारी यांना पत्र देऊन चौकशी केली असता सदर तत्कालीन ग्रामसेविका हिने चुकीच्या पद्धतीने पत्रव्यवहार करून दिशाभूल केलेली आहे. परंतु ह्याविषयी मी गट विकास अधिकारी यांना पुन्हा पत्रव्यवहार करून त्यांची जे पद्धतीने मला कागदपत्र चुकीच्या पद्धतीने दिलेले आहेत त्या संदर्भात मी पत्र दिलेली होती. परंतु गट विकास अधिकारी राहुरी यांनी त्याबाबत कोणतीही दखल घेतलेली नसून त्या उलट त्या महिलेला पाठीशी घातलेले आहे अशा निदर्शनास आल्या कारणाने सदर गट विकास अधिकारी तसेच तत्कालीन ग्रामसेविका, तत्कालीन सरपंच, सदस्य यांची पूर्ण चौकशी करून तात्काळ यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. तसेच उमरे येथील उमरे, राहुरी तालुका येथील उमरे गावातील जिल्हा परिषद च्या तत्कालीन मुख्याध्यापिका निलिमा गायकवाड यांनी शासनाची फसवणूक करून खोट्या पद्धतीचे खोटा घरमालक दाखवून आणि ते घर भाडे घेतलेले आहे. त्या घर मालकाच्या नावे कोणत्याही प्रकारे जागा नसल्याने तसेच मी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु जिल्हा परिषदचे शिक्षणाधिकारी यांनी सुद्धा कोणत्याही प्रकारे दखल घेतलेली नाही. गेल्या 2023 मध्ये सुद्धा मी त्या संदर्भात तक्रार केलेली होती, परंतु त्या तक्रारीवर सुद्धा कोणत्याही प्रकारे शिक्षणाधिकारी यांनी ठोस भूमिका घेतलेली नाही किंवा कोणतीही चौकशी केलेली नाही. उलट आज तगायत मी दोनदा तीनदा त्यांना उपोषणाचे निवेदन दिले, त्यांच्यामध्ये अहवाल प्राप्त दिलेले असून त्याच्यावर सुद्धा त्यांनी ठोस भूमिका घेतलेली नाही. जोपर्यंत आता तिच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होत नाही, तिचे घर भाडे वसूल करून तिच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी उपोषणास येथे बसणार आहे.
आमरण उपोषण हे आपले चालूच राहणार ना मॅडम, जोपर्यंत आपणाला दोन्ही ज्या आपल्या मागण्या आहेत, बोगस माहितीची नोंद केल्याप्रकरणी तसेच उमरे प्राथमिक शाळेतील तत्कालीन मुख्याध्यापिका यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आपलं हे आमरण उपोषण असेच चालू राहील का?
आमरण उपोषण हे दोन उपोषण माझे जोपर्यंत याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत माझे उपोषण हे असेच चालू राहणार आहे.